दिवसाची सुरुवात येशूबरोबर. आपण अनेक स्पर्धा बघतो आजच्या काळामध्ये आणि शाळांमध्ये बघतो, कॉलेजेसमध्ये बघतो किंवा इतर सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये आपण बघतो की चित्रकलेच्या स्पर्धा ठेवल्या जातात, वक्तृत्व स्पर्धेच्या स्पर्धा ठेवल्या जातात, वादविवादाच्या स्पर्धा ठेवल्या जातात आणि त्यामध्ये 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर असे क्रमांक त्यांना पहिले जे 3 येतील त्यांना बक्षिसं दिली जातात. परंतु त्याचबरोबर बघा, त्याचबरोबर 2 किंवा 3 असे इतर बक्षिसं दिले जातात, त्याला उत्तेजनार्थ बक्षीस असं म्हणतात. हे बक्षीस ह्याच्यासाठी असतात की त्यात जे पहिले, दुसरे, तिसरे आलेत पण त्याच्या नंतर जे खालोखाल होते त्यांनीसुद्धा तेवढंच चांगलं केलं होतं, <clears throat> तेवढंच चांगलं त्यांनी काम केलं होतं किंवा आपलं कर्तृत्व दाखवलं होतं, परंतु थोडेसे ते कमी पडले म्हणून त्यांना उत्तेजनार्थ बक्षीस दिलं जातं, सर्टिफिकेट दिलं जातं. हेतू हा असतो की त्यांनी निराश होऊ नये, त्यांना हे समज द्यावी की तुम्ही चांगलं केलेलं आहे परंतु तुम्ही थोडेसे कमी पडला आणि अजून उत्तेजन त्यांना मिळावं, त्यांनी पुढे जाऊन अजून चांगलं करावं म्हणून त्यांना हे उत्तेजनार्थ बक्षीस दिलं जातं. आपण आपल्या जीवनामध्ये बघा की ज्यावेळेस आपण कुठेही एखादा आपण लीडर असू, आपण कोणाचे तरी पुढारी असू, आपण कंपनीत असू किंवा कुठे आपण संस्थेमध्ये असू किंवा कुठेही असू, <clears throat> एक अशी गोष्ट असते बघा, ज्यावेळेस आपण आपल्या हाताखालच्या लोकांना समजवतो किंवा त्यांना मार्गदर्शन करतो त्यावेळेस सर्वप्रथम जे चांगले पुढारी असतात ते त्यांना उत्तेजन देतात. अगोदर त्यांनी काय चांगलं केलं हे सांगतात की तुम्ही हे चांगलं केलं, तुम्ही ह्याच्यात खूप चांगलं केलेलं आहे, तुम्ही इतके श्रम घेतलेले आहे. त्यांना अगोदर उत्तेजन येईल असं आपण बोलतो आणि मग हळूहळू आपण त्यांच्या कुठे ते कमी पडले हे त्यांना दाखवतो आणि त्यांनी अजून कुठे कशा प्रकारे पुढे जावं हे आपण त्यांना सांगतो. बघा, पाऊलसुद्धा थेस्सलनीकाकरांस पत्र ह्याच्यामध्ये ह्या लोक मंडळीला हेच सांगत आहे की तुम्ही चांगलं केलेलं आहे आणि चांगलं केलेलं आहे ते चांगलं करीत राहा. तुम्ही चांगलं करीत आहात आणि इथून पुढे पण तुम्ही चांगलं करीत राहा आणि प्रभूमध्ये तुम्ही वाढत जा. आज आपल्या जीवनामध्ये तुम्ही आणि मी आपण चांगले आध्यात्मिक जीवन जगत असू, परंतु पाऊल आपल्याला अजून उत्तेजन देत आहे ह्या वचनाच्याद्वारे. आपल्याला अजून आपण काय करू शकतो, देवासाठी आपण काय करू शकतो, तर आपण इतरांना उत्तेजन देऊ शकतो.
ज्यांना आपण कदाचित कोणी देवाला शोधण्याचा प्रयत्न करत आहे, अजून त्याला काहीतरी माहिती हवी आहे, आपण त्याला ती माहिती देऊ शकतो, आपण त्याला मार्ग दाखवू शकतो. जर मला किंवा तुम्हाला चांगलं लिखाण करता आलं तर त्या लिखाणाद्वारे आम्ही इतरांना देवाकडे आणू शकतो, त्यांना मार्गदर्शन करू शकतो. अजून त्यांना कशा प्रकारे उत्तेजन मिळेल हे आपण बघू शकतो. त्यांच्या विश्वासाच्या ह्या प्रवासामध्ये आपण त्यांना मदत करू शकतो. आज मी कोणाला देवामध्ये जगण्यासाठी उत्तेजन देणार आहे? आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे. थेस्सलनीकाकरांस पत्र ह्याचा पहिले पत्र ह्याचा चौथा अध्याय आणि पहिलं वचन. 1 Thessalonians chapter 4 and verse 1. बंधुजनो, शेवटी आम्ही तुम्हास विनंती करतो की तुम्ही कसे वागून देवाला संतोष व्हावे हे तुम्ही आम्हापासून ऐकून घेतले व तुम्ही त्याप्रमाणे वागत आहात, त्यात तुमची उत्तरोत्तर वृद्धी व्हावी. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.